आत आली काळजात बसली म्हणजे आई झाली. मग तुमच्या सुनेनं जर तुम्हाला आई मानलं पाहिजे, आई म्हटलं पाहिजे, तुम्ही धर्म मंडपात आहात, इथं मृत्यू आला तरी आम्ही खोटं बोलू शकत नाही. मग जर तुमची अपेक्षा आहे तुमच्या सुनेनं तुम्हाला आईचा दर्जा दिला पाहिजे, तर तुम्ही फक्त काळजावर हात ठेवून स्वतःला एक प्रश्न विचारा. तुमची अपेक्षा आहे तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई मानलं पाहिजे, आई म्हणलं पाहिजे, पण आम्ही सुद्धा आमच्या घरात आमच्या सुनेला आमच्या जन्मदात्या मुलीचा दर्जा दिलाय का? आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही, आपण लाटणं पळपड घेऊन तिला गोल चपाती बनवायला शिकवतो, पण सुनेकून जर चपातीचा नकाशा चुकला, आम्ही तिच्या आईवडिलांचा उद्धार करतो. आम्ही खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून एखादी चूक झाली तर गावाला तमाशा नको म्हणून घराचा दरवाजा बंद करून असेल तो विषय आपण घराच्या आत मिटवतो. पण सुनेकून जर एखादी चूक झाली तर आपण शेजारच्या घरी जाऊन तिच्या नामाचा गजर गातो. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? स्वर्ग नरक कुठं वरती नाही तो, त्याची जीवनात कधी अपेक्षाही धरू नका. स्वर्ग आणि नरक म्हणजे आमच्या घराची दोन दारं आहेत. ज्या घरामध्ये सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे स्वर्ग आहे. जिथं सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे नरक आहे. महाराज, मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे. कमीत कमी रोजच्या पंधरा केसेस आम्ही हँडल करतोय. अहो, रोजची अवस्था एवढी भयानक आहे. चार चार वर्षाची लेकरं आहेत, दरवाजात एक एक तास उभी राहतात. का? माझ्या आईकडे गेलो तर माझ्या आजीला राग येतोय, आणि माझ्या आजीकडे जर मी गेलो तर माझ्या आईला राग येतोय, कारण तीन महिन्यापूर्वी काहीतरी भांडण झालंय म्हणून आई आणि आजी बोलत नाही. महाराष्ट्रातल्या चार वर्षाच्या लेकराची जर ही अवस्था असेल, तुम्हीच उत्तर द्या, इथं उभं राहून मी कोणतं मोक्ष आणि अध्यात्म सांगायचं? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझ्या बहिणीन, तुमच्या घरातला हा करता माणूस दिवसभर शेतामध्ये राब राब राबतोय. अरे खऱ्या अर्थानं कोरोना आल्यापासून काढलेलं कर्ज फेडायचं कसं या विवंचनेत तो अडकलाय. पण बिचारा दिवसभर दमून भागून घरी आला आणि तो जर आईच्या जवळ जाऊन बसला तर बायको आपल्या मैत्रिणीला फोन करून सांगते, आमचे हे तसे चांगले पण जरा आईचे गुलाम आहेत. आणि तो बिचारा राब राब राबला, संध्याकाळी दमून भागून घरी आला आणि तो जर खऱ्या अर्थानं बायकोच्या जवळ जाऊन बसला तर आई शेजाऱ्या पाजरांना सांगते, दुसऱ्याच्या बांधावर दोनशे रुपयानं काम करून मी याला वाढवलं, पण काल बायकोन आली तर बायकोच्या पदराखाली गेला. शेवटी तुमच्या दोघींच्या भांडणाला कंटाळून तो म्हणतो, आईचाही पदर नको आणि बायकोचाही पदर नको, दोस्ती आपली जिंदगी हे, चला कट्ट्यावर. आता संध्याकाळी अकराच्या पुढचे कट्ट्यावरचे मॉडेल काही सोपे राहतात का महाराज? निमे नाही ती हाणेल, घे चमचाभर, घे चमचाभर, घे चमचाभर, घेतली चमचाभर, तो आला डुलत घरी. चूक त्या मुलाची, चूक त्या मुलाची. घरातलं वातावरण जर सात्विक असेल तुमच्या पुढच्या सात पिढ्या घडतील, पण घरातलं वातावरण जर सात्विक नसेल तर पुढच्या सात पिढ्यांची माती झाल्याशिवाय राहणार नाही. सोपं करून सांगतो महाराज, आपल्याकडे महत्वाचं पीक कोणतं? कपाशी.
कापूस. आता मला सांगा, कापसाचं मूळ जर सडलेलं असेल, आपण खऱ्या अर्थानं बी लावल्यानंतर ती उगून तर आली, पण तिचं मूळ जर सडलं तर तुम्ही कितीही महागडी खतं घाला आणि कितीही महागडी औषधं वापरा, ते झाड फुलेल का? ते झाड वाढेल का? ते झाड बहरेल का? त्याला बोंड येईल का? मग त्याचप्रमाणे संसाराच्या मुळाशी संस्कार नावाचं मुळं जर कुटुंबात सडलेलं असेल, कितीही प्रयत्न करा, ते कुटुंब बहरेल का? फुलेल का? वाढेल का? ते दुःखदायकच असेल. हे सांगतात तुकोबाराय अभंगाच्या द्वितीय चरणात.
कीर्ती माईके दुःखाची जनती, कीर्ती माईके माईके दुःखाची जनती, कीर्ती माईके दुःखाची जनती, कीर्ती माईके दुःखाची जनती, कीर्ती माईके माईके दुःखाची जनती, कीर्ती माईके माईके दुःखाची जनती.